वैजापूर गंगापूर उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड साहेब यांच्या बदली संदर्भात वैजापूर उपविभागीय कार्यालयामध्ये विविध प्रकारे विविध संघटनाकडून आंदोलन करण्यात आले. त्याचे पडसाद राजकीय खेळीपोटी राजकीय पक्षातून एका दुसऱ्या पक्षावर शिकल उचल्याचे काम करत आहे. आम्ही याद्वारे जाहीर करतो कामाला सर्व पक्षाच्या नेत्यांनी, सर्व संघटनांनी, सर्वांनी साहेबाची बदली थांबवण्यासाठी मदत केली आणि बदली थांबवली. याच्यामध्ये आमदार साहेब असतील, डॉक्टर दिनेश परदेशी असतील, सर्व पक्षाचे नेता असतील, यांनी बदली रोखण्यासाठी, थांबवण्यासाठी मंत्रालयामध्ये ठाम मांडून होते आणि बदलीची ऑर्डर घेऊनच तिथून उठले. आज बदलीची ऑर्डर येताच, बदली रद्द झाल्याची ऑर्डर येताच सर्व तालुक्यामध्ये आनंदाचं वातावरण झाला, परंतु राजकीय पोटी बदनामी करण्याचा षडयंत्र चालू झाला. एक दुसऱ्यावर किचड उचलण्याचा काम चालू झाला. आम्ही या प्रकारे या माध्यमातून सांगू इच्छितो का कोणी अफवावर विश्वास ठेवू नये, कोणी अफवावरती ध्यान देऊ नये. जे काम झालं ते सत्याचं काम झालं. इतकंच बोलून मी माझी रजा घेतो.